मुंबईच्या परेल परिसरात असणाऱ्या टाटा कॅन्सर रुग्णालयामध्ये देशभरातील शेकडो रुग्ण हे दररोज उपचारासाठी मुंबईमध्ये दाखल होत असतात. डॉक्टरांकडून प्राथमिक तपासणी आणि उपचारानंतर याच रुग्णांना फॉलोअपसाठी पुन्हा पुढची तारीख दिली जाते. मात्र दरम्यानच्या काळात हे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक जे ते या परिसरात असणारा जेरबाई वाडिया रोड जो आहे या रोडवरील पथावरती या ठिकाणी मुक्काम मांडत असतात आणि दरम्यानच्या काळामध्ये या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना या ठिकाणच्या विविध स्वयंसेवी संस्थांकडून जे आहे ते अन्नधान्य असेल किंवा रोजचं लागणारा नाश्ता, दुपारचं जेवण वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी मोफत दिल्या जातात. मात्र स्थानिक नागरिकांकडून आता याच कृतीविरोधात जे आहे ते महापालिका आणि स्थानिक आमदाराकडे तक्रार करण्यात आली. यानंतर महापालिकेचा एफ दक्षिण विभाग असेल किंवा स्थानिक भोईवाडा पोलीस स्टेशन असेल यांची एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये स्थानिक आमदार कालिदास कोळंबकर यांनी या रुग्णांना उठवून या ठिकाणी नर्सरी सुरू करण्याचं जे आहे ते आदेश दिलेले आहेत. यानंतर आता या रुग्णांच्या नातेवाईक आणि रुग्णांना या ठिकाणाहून उठवण्यासाठी पालिकेचे कर्मचारी, पोलीस देखील या ठिकाणी तत्पर झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर या फुटपाथवरती मोठ्या प्रमाणावर रुग्ण या ठिकाणी मागील अनेक दिवसापासून मुक्कामी आहेत. मात्र या रुग्णांचा या ठिकाणाहून उठण्यासाठी जो आता प्रयत्न केला जातो यावरती रुग्णमित्र आणि इतर काही ज्या सामाजिक संस्था आहेत यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. रुग्ण त्यांचे नातेवाईकांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. मात्र रुग्णांना उठवण्याऐवजी इतर फुटपाथवरील देखील नागरिकांना उठवण्यात यावं, जे मागील अनेक महिन्यांपासून अनधिकृतपणे या ठिकाणी धंदा करतात, या फेरीवाल्यांना न उठवता रुग्णांना उठवलं जातं. यामुळे कुठेतरी रुग्णमित्र असतील किंवा रुग्णांचे नातेवाईक असतील त्यांनी या ठिकाणी नाराजी व्यक्त केली आहे. कॅमेरा पर्सन नितीन खरात, समी Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.